नमस्कार, मी Satish Salunke, life art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मस्त पाऊस पडतोय गावाकडे आणि आपला गणपती उत्सव चालू होतोय. तर आपलं डेकोरेशन कशा प्रकारे झालं ते दाखवतो तुम्हाला. आणि आज आगमन आहे, त्यामुळे आगमन आणि डेकोरेशन असा एपिसोड आहे. आणि कशा प्रकारे आपल्या बाप्पाचं आगमन होणार आहे ते बघूया. आता मी आहे आमच्या गावी म्हणजे आरे, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग या ठिकाणी. आणि आता आम्ही जाणार आहोत आमचा बाप्पा आणायला पाळेवाडीमध्ये. आणि त्या कशा प्रकारे आगमन आहे ते बघूया. आणि काय काय म्हणजे दिवसभरात काय काय म्हणजे घडणार आहे ते तुम्हाला संपूर्ण एपिसोडमध्ये बघायला भेटेल. म्हणजे आरतीपर्यंत, दुपारच्या आरतीपर्यंतचा कार्यक्रम या एपिसोडमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. तर आता कशा प्रकारे गणपतीचं आगमन होते ते आपण बघूया. आणि आपण कुठे कुठे जाणार, काय काय करणार ते आपण संपूर्ण माहिती घेऊया. आणि आता पहिल्यांदा डेकोरेशन झालेलं आहे, तर थोडक्यात दाखवतो तुम्हाला डेकोरेशन कशा प्रकारे केलं ते. पहिले पडदे बांधणार आहोत, पडदे बांधण्याची तयारी आहे. तर आता हा पडदा बांधून झाला, झालर पण बांधून झाली. आता हा पडदा बांधला, याची झालर बांधणार आपण. नंतर बघूया आपण पुढची तयारी. मस्त गाणी लावली आहे तिकडे. एवढी तयारी झाली, आता पुढची तयारी दाखवतो तुम्हाला. तो पडदे लावून झाल्यानंतर आता डेकोरेशन पण झालं आहे आणि फक्त आपल्याला आता लाईट लावायचे आहे. आता मी तुम्हाला लाईट लावल्यानंतर डेकोरेशन दाखवतो. तर आता आपण यावरती केलं आहे तुळजाभवानीचं डेकोरेशन. अशा प्रकारे मकर आपला तयार झालेला आहे.
तर आता आपण चाललोय देवीच्या वाडीमध्ये आणि पाणी बघ कसलं आलंय. रात्रभर पाऊस आहे, फुल्लाट नदीला पाणी आहे. म्हणजे थोडासा पाऊस पडला ना तर पूर येणार. जबरदस्त पाऊस पडतोय गावाकडे. सगळे गणपती आणून निघाले. अरे बाबा, जबरदस्त पाणी आहे नदीला. थोडं पाऊस पडला तर पूर येतो जोरदार. रात्रभर तुफान पाऊस पडल्यामुळे पाणी कसलं आलंय बघा. म्हणजे अजून थोडा पाऊस पडला ना तर ती तिकडे नदी कटोकट एकदम काटोकाट आहे. आता आपण देवीच्या वाडी झालं. आमच्या वाडीतील काही गणपती इकडे आहेत. नंतर आपण पायवाडीत जाणार आहोत आपला बाप्पा आणायला. म्हणजे दोन शाळांमध्ये बाप्पा आहेत, अर्धे अर्धे.
ठेवलेलो. अरे
आता आपण कोकमाच्या शाळेत आलो, रवींद्र कोकम. राजू परब इकडे आलेले सकाळी सकाळीच गणपती न्यायला. गणपती नेलास की घेऊचा काय तो?
हो घेऊचा.
चला राजूचे गणपती बघूया यंदाचो.
हे दाखवते.
स्पेशल मूर्ती असतात राजू दरवर्षी. चला गणपती बाप्पा मोरया. राजू तुझं काय
आमचं गणपती दाखवतो.
किंजवड्यात जाणार गणपती.
अरे आमचं गणपती
चल तुझं पण दाखव किंजवड्याचं गणपती. हे कोणचं गणपती किंजवड्यातलं? किंजवड्याचे कोण
नाही नाही, कोकम.
तुमचं? हो, अरे वा.
आमचे काम ते आपल्या इकडे कोवळ्याचे.
कोवळ्याचे, कोवळ्याचे कोकमांचो.
कामत्याचे कोकम का?
कोवळ्याचे, कोवळ्याचे.
काम ते इकडे कोवळ्यात काय माहिती, गणपती बसवलो.
कामत्याचे
हो बसवलास? येते येते. हे राजूचो काय? हे सगळे गणपती येते. राजूचो काय? हा, अरे वा, लय भारी, एक नंबर. मग किती, 11 दिवस,
11 दिवस, 7 दिवस.
7 दिवस गौरी गणपती. महेश पटोळे जातीने एकदम स्वतःहून सकाळी सकाळी उठून हिरे लावताना.
असं लाव ना हो.
हा
वस्तू नाही गावले.
चला.
दिले
प्रभू, हे प्रभू जगन्नाथ.
रिषभ, हे रिषभ, हे हेच ना सगळे.
स्वतः.
छान आहे, छान आहे, सुंदर. चला गणपती बाप्पा मोरया.
सांगितलं मला 1.5 दिवस ठेवा.
मस्त.
हा का काढल्याशिवाय करणारच नाही, लागणारच नाही.
गणपती बाप्पा
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा मोरया. बस ये.
समीराचो टेम्पो हा येणार होतो.
गणपती बाप्पा मोरया.
समीरचो टेम्पो हा येणार.
ए हळूच घ्या.
कसं देऊ त्याला?
हात असोत.
असं फिरव.
नाही नाही,
गणपती फिरव रे, फिरव.
तो गणपती हात असो.
पाटी बघ, पाटी बघ, पाटी गणपती या, पाटी बघ, पाटी गणपती या, पाटी गणपती या.
पुढे घ्या, धान पुढे घ्या.
तर आता आपण चाललोय पायवाडीमध्ये. पुन्हा पाऊस जबरदस्त चालू झाला आहे. आणि देवीच्या वाडीतले गणपती आपले आलेले आहेत आणि आता आपण पायवाडीत चाललोय. तेव्हा सगळे एकत्र आले. तिकडे आपण आलोय पायवाडीमध्ये, पाळके यांच्या शाळेमध्ये. आता इकडे आरती होईल गणपतीची आणि मग आपण गणपती घेऊन जाऊ.
अरे हिचा.
मंगलमूर्ती.
सुनील एका जरा धर ह्या देव गणपती.
गणपती बाप्पा मोरया.
अय्या जरा व्यवस्थित धर, ये धर, हात धर असं पकड, धर चौकाने धरा, धर तो धर असं त्या बाजूला पकड, कॉर्नर.
गणपती बाप्पा मोरया. पकड.
हा असा एक कॉर्नर तू, एक कॉर्नर तू, व्यवस्थित पकड. चल चल. गण्या
गणपती बाप्पा मोरया. चला बाप्पा निघाले आपल्या घरी.
बाबा
चला गणपती बाप्पा.
हे बारको कोण हा काय अजून?
कोणतरी बसत बघ.
हे यो यो घर बाकी काही पसंत हात मार चल, हात तुझ्या हात मार जा.
नाही नाही. गणपती बाप्पा मोरया. चप्पल माझा गेला.
काय त्रास नाही ना?
चला मोरया.
गणया हात लावतो असतो असं.
बघ गणपती बाप्पा मोरया.
हा
गणपती बाप्पा मोरया.
धरूक सांग ना, फोटो कसले बारके.
गणपती बाप्पा मोरया.
चल उठ उठ अरे उठ अरे.
गणपती बाप्पा.
विनोद अगरबत्ती दे, हातात धरून ठेव. अगरबत्ती द्या ना.
हे काय आम्ही इकडे हे बघ, हे समोर पाय दिसतंय, हे बघ, हे समोर पाय आहे, खाली
सगळ्यांच्या
ते खाली जा.
पुढच्या दोघांची पाय धुवायचे, पाचच्या उरला सुरला.
सगळ्यांचे सगळ्यांचे नाही नाही, सगळ्यांचे धुवायचे.
अगरबत्ती दे, आमचे नको.
सत्यवानाच्या घाल घे बाहेर वाजायला.
काय तो
ह्यो काय
नाही नाही नाही, बरोबर आहे. अगरबत्ती काय झालं? लक्षात दिली फटाके आहे गणपती.
एक एकच दे, ते लावायचं.
एक एक दे.
चला चला आतमध्ये चला, आतमध्ये चला, आतमध्ये चला, आतमध्ये चला, आतमध्ये चला.
सगळ्यांना आनंद दे आणि आनंदान आमच्या घराकडे ये.
गणपती बाप्पा मोरया.
चांगलं आरोग्य दे.
एकदा उचल फक्त, सोनाली उचल पान.
गणपती बाप्पा ते घ्या आता, ह्याच्यात टाकायचं फुलोऱ्यात. बाबा बाय खाली चांगली हो जड पडशील.
गणपती बाप्पा.
तिसरे कृष्ण पिंगाक्ष, चौथे गजवक्रते, पाचवे श्री लंबोदर, सहावे विकटनावते, सातवे विघ्न राजेंद्र, आठवे डुंडुवर्णते, नववे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायक, 11वे श्री गणपती, 12वे श्री गजानन. देवनावे अशी माला तिन्ही संध्या विघ्न विधी एक वर्ष पूर्ण होता
सिद्धिं च लभ्यते नात्र
नारदाने रचिलेले झाले संपूर्ण स्तोत्र श्रीधराने मराठीत पठण्यामा.
विद्या भवे प्रसादतः.
ओम गणपती बाप्पा मोरया. शाबास.
ज्या ज्या ठिकाणी
मन जाय माझे.
आणि तिथेच ठेव, कोण आलं ना संदीप तर द्यायला बरोबर आहे.
काकी आहे आतमध्ये बाळा.
मोठी काकी.
विद्या.
पावसाळी. नंतर पाठवतो.